आज मी तुमच्यासाठी मस्तपैकी अशी पावट्याची उसळ घेऊन आलेली आहे. एकदम अशी आमच्या मालवणी स्टाईलमध्ये आहे. तर मस्त अशी रेसिपी आहे, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर हे आहेत पावटे. तर पावटे हे रात्री मी भिजत ठेवले होते आणि सकाळी मस्त असे फुगून असे टम्म फुगलेले आहेत मस्त. आता याची ना आपल्याला सालं काढायची, तर अशी हाताने घ्यायची आणि अशी सालं आपल्याला काढायची आहेत बघा अशी. तर फटकन अशी सालं निघतात. चांगले जर पावटे भिजले ना तर सालं व्यवस्थित निघतात. तर अर्धे मी पावटे जरा साफ करून ठेवले, थोडे मी तुम्हाला दाखवायसाठी म्हणून कसे साफ करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर साली अशा हाताने निघतात चांगले असे मी हे पावटे साफ करून घेतलेले आहेत मस्त असे बघा. आता ह्याला ना आपण ह्याच्यात घालायसाठी आपल्याला एक बटाटा घ्यायचा. तर मी साल वगैरे काढणार नाही, चांगला आधी धुवून घेतलेला आहे. आणि साली सकटच बटाटा घालायचा कारण पौष्टिक असतो बटाटा. कधी बटाट्याचं साल कधीही काढायचं नाही. तर आता असं मी सगळं हे पाण्यात घालून म्हणजे बटाटा काळा पडू नये. आणि ह्याच्यावर पावटे पण मी थोड्या वेळ चांगले असे ठेवणार आणि मग ते एकत्र मी धुवून घेणार चांगले दोन तीन पाण्याने आणि मग ते झालेले. आता पावटे पण झालेत आणि मी हे आहे दोन टोमॅटोची पेस्ट केलेली आहे. त्याचप्रमाणे आमचं मालवणी वाटण म्हणजे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक मोठा असा कांदा घेतला उभा चिरून आणि कोथिंबीर, हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे सगळं मी तुम्हाला दाखवत बसले नाही तर खूप असा मोठा व्हिडिओ होऊन जातो, त्याच्यामुळे मी हे थोडक्यात तुम्हाला दाखवलेलं आहे. आता हे पावटे चांगले मी दोन तीन पाण्याने धुवून घेतले, चाळणीमध्ये चांगलं त्याला पाणी गाळायला ठेवलेलं आहे. आता आपण हे खोबऱ्याचं वाटण आहे ते वाटून घ्यायचं आहे, बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी आमच्या मालवणी स्टाईलचं वाटण जर तुम्ही केलात ना तर तुमच्या उसळीला अजून छानपैकी टेस्ट येईल. तर नक्की ह्या पद्धतीत कुठलीही उसळ जर करायची असेल तर ह्या पद्धतीत नक्की करावी, छान लागते. आता झालेलं आहे वाटण. गॅसवर कढई ठेवली, ती चांगली गरम करून घेतली. तीन चमचे तेल घातलेले, तीन चार चमचे तेल. आता याच्यामध्ये एक छोटासा तेजपत्ता घातले, तुकडे करून घातलेले, एक चमचा जिरं घातलेलं आहे छोटा आणि एक कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे. तो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे, करपवायचा नाही, फक्त सोनेरी रंग येईपर्यंत परतून. आता कांदा चांगला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालते कोथिंबीर. कोथिंबीर ना तेलामध्ये चांगली अशी परतून घेतली ना की मस्त अजून त्या उसळीला टेस्ट खूप छान येते. तर कोथिंबीर पण व्यवस्थित परतून घेतली. आता मी ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातली. ते आलं लसूण कोथिंबीर मिरची असं करून मी पेस्ट तयारच करून ठेवते आठवड्याभराची. तर ही चांगली दीड चमचा मी घातलेला आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्या मापाने मी दीड चमचा घातलेला आहे. आलं लसूण व्यवस्थित परतून झाली की आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे टोमॅटोची पेस्ट. तर तुम्ही टोमॅटो असं बारीक चिरून पण घालू शकतात, पण पेस्ट घातल्याने अजून ह्या पावट्याला टेस्ट येते. तर आता चांगली अशी पेस्ट थोडीशी परतून घेतली की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं अर्धा चमचा हळद. आता हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट.
आणि दीड चमचा असा मालवणी मसाला घालायचा आहे आणि थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तर मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, पण त्याच्यामध्ये थोडंसं उसळीला अजून टेस्ट येण्यासाठी थोडंसं गरम मसाला मी घातलेला आहे अर्धा चमचा. तर तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातलं तर, आणि मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही किती तिखट खाता त्या हिशोबाने. आता बघा हे वाट जी आपण ही पेस्ट वगैरे परतून घेतली त्याला चांगलं आता याचं पाणी सुकलेलं आहे आणि चांगलं असं तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता हे झालेलं आहे परतून. आता आपण याच्यामध्ये घालायचे पावटे, मग अशी साफ करून ठेवले, धुवून वगैरे ठेवले ते घालायचे आहेत. तर मस्त असे मी दोन तीन पाण्याने चांगले धुवून घेतले, ता पाणी गाळायला ठेवले होते मी. आणि चांगले हे आपल्याला वाफेवर आधी शिजवून घ्यायचे चांगले, नंतर आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. तर आधी व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा आता मी हे चांगलं व्यवस्थित परतून घेतले, कलर सुंदर आलेला आहे. आणि आता मग ह्याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ कमीच घाला, आधीच जास्त घालू नका. नंतर आपण वाटण वगैरे घालून झाल्यानंतर पण चव बघून मीठ घालू शकतो. तर आता हे व्यवस्थित परतायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि थोडं वाफ काढून घ्यायची आहे. आणि वाफ काढून झाल्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये अर्ध हे पावटे वगैरे शिजले जातात. आता मी झाकण काढलेलं आहे, पाच मिनटं वाफ काढलेली चांगली. आणि त्याच्यानंतर झाकण काढून आता याच्यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे, थंड पाणी घालायचं नाही, गरम केलेलं होतं मी आधी पाणी, ते घालायचं. किंवा तुम्ही झाकणावर सुद्धा पाणी झाकण लावून वाफ काढताना पण झाकणावर पण तुम्ही पाणी घालू शकता, ते सुद्धा पाणी त्याच्यात घालू शकता. पण थोडं पाणी लागणार जास्त म्हणून मी आधीच गरम करून ठेवलं होतं. आता ह्याच्यामध्ये ना अजून टेस्ट येण्यासाठी ना मी चिकन मसाला एव्हरेस्टचा वापरला आहे, ते एक एक चमचा मी घातले, जास्त नाही. तर मी आपला अंदाजप्रमाणे घातले, तुम्हाला मी चमच्याचं प्रमाण म्हणजे एक चमचा घालायचा, त्यामुळे अजून टेस्ट छान येते. झाकण लावायची आहे, बारीक गॅसवर आपल्याला चांगलं हे शिजून घ्यायचं. जर पाणी सुकलं की बऱ्यापैकी थोडंफार पावटे शिजायला वेळ लागत नाही, लगेच शिजतात. आणि बटाटा तर तुम्हाला माहितीच आहे लगेच शिजतो. तर आता हे झालेलं आहे शिजून. आता आपण याच्यात घालायचं आहे आमचं मालवणी वाटण. ते मालवणी वाटण हे व्यवस्थित घालून झालं की ते व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्याला जर असं खोबरं लागलेलंच होतं तर ते मी चांगलं धुवून अर्धे एक वाटीपर्यंत मी त्यात पाणी घालते. आणि हे चांगलं आता आपल्याला भाजी चांगली शिजवून घ्यायची. शिजवून म्हणजे जास्तीत जास्त पाच मिनटं अजून वाफ काढायची आहे. आणि झाकण आता हे झालेलं आहे, वाटण वगैरे व्यवस्थित घातलेलं आहे. आता ह्याला झाकण लावायचं आणि आपल्याला पाच मिनटं वाफ काढायची. जर तुम्हाला ही अशी थपथपीत भाजी पाहिजे तर तुम्ही पाणी थोडं अजून ॲड करू शकता. तर मी काही जास्त घातले नाही, थोडंसं पाणी घातलं. मला भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला अशीच भाजी आवडते. आता झालेली आहे. तर ही पावट्याची उसळ आमच्या मालवणी पद्धतीतली तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की सांगा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. तर ही मालवणी पद्धतीतली तुम्हाला पावट्याची उसळ कशी वाटली ही मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच जर तुम्हाला मा-, आमच्या मालवणी पद्धतीच्या तुम्हाला रेसिपी जर बघायची असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी ती रेसिपी तुमच्यासाठी नक्की बनवेल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.